राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रामदासला दुपारून सुट्टी होती, शनिवार होता ना, त्याच्यामुळं मग आम्ही चालू फिरायला तिकडं, म्हणजे धरणाच्या साईडला एक वस्ती आमचे नातेवाईक राहतात. तो लक्ष्मी मामा दाखवलं होतं मी आपल्याला पहा मागच्या एका व्हिडिओमध्ये, त्यांच्याकडे चालू आहे फिरायला. चला आता रामदासला सुट्टी आहे आज, मग त्याच्यामुळं चालू आहे आम्ही दोघे आपल्या. चल रामा, ताण लागले का? तर रामदासला लागले ताण. आता आम्ही फिरत फिरत पार गावातून ह्या साईडला आलो इकडं. तर इकडं पाणी समोर रामदासला ताण लागले, तो जाणार आहे पाणी प्या तिकडं. होय, रामदासला पक्की ताण लागली होती मित्रांनो, मग तो गेलाय पाणी प्यायला. तिथे धरणाचं पाणी इकडल्या शेतकऱ्यांनी उचललं आहे आणि मग इकडं बागायत करतात. इकडं तिथे धरण नाही आणि मग इकडं बारे. तर मग रामदास गेलाय पाणी प्या, इकडं पाणी चालू आहे ना. तो पहा मित्रांनो, रामदास पाणी पितोय आणि आपल्याला तिकडं वरच्या साईडला जायचे. ह्या रस्त्यानं असा वर जाणार आहेत आता आपण. ते आमच्या नातेवाईक मागं दाखवले होते बा, लक्ष्मण मामाची बैल दाखवली होती आपण, लक्ष्मण आडे. तर त्यांच्या वस्तीवर जायचे आज आपण. काय झालं त्यांचं बरं दिसत ना, अशी वेळ काढून मग मित्रांनो जायला लागत आहे. घे तोंडे देऊन फ्रेश होऊन घे जरा. रामदास आता मस्त गार पाणी का रामा? मस्त धरणाचा गार पाणी. नको मला नाही जाण लागले, पी पी घे आपल्या देऊन घे. पण त्यांच्या शेताजवळ पोचलो आहे, म्हणजे दोन शेत आहेत त्यांच्याकडं, एक धरणाच्या कडाला आहे तिकडं आणि एक इकडे. इकडं म्हणजे या शेतात पाणी नाही आहे आणि तिकडं थोडा बागायती आहे, धरण आहे तिकडं जवळ. पण आपण धरणाका जाणार आहेत आता. आणि हे जे इकडं कोरडवाहू त्यांची शेती आहे ना, इथं पोचलो आहे आपण. ते त्यांच्या म्हशी बांधल्या तिकडे आपा, एकदम जातवान मावरी म्हैस आहे. आणि तिकडे एक गावरान म्हैस होती बा, तिकडे बांधले. तर अजून आपल्या इथूनही बराच लांब जायचे. त्यांच्या शेतात आलो आहे, पण मित्रांनो हे त्यांचं दुसरं शेत आहे आणि तिकडे खाली दुसरं आहे धरणाचं. म्हशीले शेळू बाजऱ्या काही अशा पेरल्यात आणि ह्या म्हशी इथं बांधल्यात. ह्या मस्त म्हशी आहेत त्यांच्या जातवान एकदम. आणि बैला पण त्यांच्या एकदम भारी आहेत. मागच्या वेळेस दाखवली होती, पण आता थोडी म्हणजे वेगळी आहे ती, ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो आज मी. रामा जमणार नाही ना? रामाला ज्या मजा येते मित्रांनो फिरायची. चाल वज वज चाल. रामा कुठं चालाय?
पाण्याला खाली.
कुठं?
बारी वेळ खाली लांबून पाणी आला आता.
हां.
खाली आता म्हशी बांधल्या, त्यांना पाणी भरून ठेवायला जागे म्हणजे अंतर
म्हशीली पाणी भरून ठेवायला लागते ना?
म्हशीला पाणी भरून ठेवायला खाली ते पाणी.
तर मित्रांनो रामा म्हणजे रामदास म्हणजे जे आमचं लक्ष्मण मामाला भेटायला झालो ना आपण, त्यांचाच नातू आहे. तर ते इकडं वस्तीवर राहतात त्या आणि त्यांची खाली बाकीचे. मग इकडं आता तुम्ही खाली नाही राहते ना?
खाली नाही आता सध्या. बरं नाही येतो आज घेऊन आलो.
लक्ष्मण मामा आहे खाली?
हा, आहे खाली.
तर मग चला आता ते चालेल पाण्याला. आता तिला पाण्याची इकडं टिपून आहे मित्रांनो, तिला पाणी फार लांबून आता आपण रामदासना पाणी पिलं ना, त्या बाऱ्याचं आणायला आता तिथून खालून दसानावर यायला आता आहे. आणि गाव राहिलं आपलं तिकडं, आपण गावाकडून इकडं आलो आता ह्या साईडला. बाकी काय चालेल मग?
काही नाही ना? म्हशी चारायची आपल्या मस्तपैकी. दूध देतात का म्हशी?
हा, दूध देते.
म्हणजे कसं आहे, खावा बिवा चालतं ना? चल मग, कुत्री नाही ना?
नाही, कुत्री नाही, काही नाही, नेली सगळी वाघानं.
खाली नाही का काहीच?
खाली नाही आता.
आणि बरं झालं बाबा मित्रांनो, तिकडे लय बेकार कुत्री होती. तर चला, आहे ना तो?
हा, आहे खाली आहे.
चला आता मित्रांनो, आपण चालू आहे आता त्यांच्या वस्तीवर. इथे वस्ती आहे त्यांची, पण लक्ष्मी मामाला भेटायची आपली, ते तिकडे राहते ती. अजून आपल्याला पोचायला 15 ते 20 मिनटं लागणार आहेत, कारण गावापासून भरपूर लांब राहतात त्या, जवळजवळ 2 किलोमीटर. तर आमच्या एक पाठीमागं झाड दिसतंय पहा आंब्याचा, एकदम जुनी झाड आहेत मित्रांनो ह्या. आता पूर्ण पोकळ झाली ती, आता तिला काही आंबा येत नाही ती. अशी गावरान झाड आमच्या आंब्याची राहते तीच. चला आता भरपूरच टाईम होणार आहे आपल्याला, पुन्हा तिकडून जाऊन यायची आपल्याला. जमला तर आपण त्यांच्याकडं बैलगाडी आहे, म्हणजे टांगा घेतला त्यांनी त्यांच्या बैलाला, मग त्या टांग्यामध्येच आपण येऊ इकडं, नाही तर मग आपल्याला पायी यावं लागेल. हो, आता कसा कसा वेळ भेटत नाही. हे पहा इकडलं वातावरण हे अशा पद्धतीचं आहे. आणि इकडं पूर्ण बाग आहे रे इकडं खालच्या साईडला, कारण धरण तिथे आहे. म्हणजे धरण आपल्याला इकडून दिसत नाही, पण ते पूर्ण असं खाली आहे तिथं. ते धरण पण आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करील. तिथे धरण आहे. आणि आज हवाई पण भरपूर चालेल, त्याच्यामुळं असं आपल्या व्हिडिओमध्ये खरखर असा आवाज येत असेल मित्रांनो. तर आता रामाला हौस होती, चालाय राम आहे बरोबर मित्रांनो, आणि सुट्टी होती त्याच्यामुळं मग चालायचो फिरत फिरत. तर फार तिकडं जायचे आपल्याला खाली अजून. ते पहा तिकडं धरण आहे, मी आपल्याला म्हणल्याप्रमाणे तिथे धरण तिकडे ते पहा थोडा थोडा पाणी दिसतंय आणि त्याचा स्थिरावा पार इकडं वरच्या साईडले. मामा काय तिकडं डवरे का? तर हे पहा मित्रांनो, आता इथं एक झिर आहे पाण्याचा, म्हणजे डवरा म्हणतात आमच्या गावरान भागामध्ये. आता रामदासनं तिकडेच पाणी पिलाय. डबल प्यायचे का पाणी? हे पहा झिर आहे मित्रांनो, इकडं वरच्या साईडला बाग आहे ते ना, मग त्याच्यामुळे झिरपून पाणी इथे येत आहे. मग इकडल्या वस्त्यांसाठी ह्या पाणी राहत आहे पियाला. निवळ पाणी आहे ना, निवळ पाणी मस्तपैकी. इकडं बादली बिदली आहे पा, जनावर राहते त्याकडे ना, मग जनावरली पाणी घालायसाठी हे पा इकडून बैल बांधलेले ती त्या साईडनं. इकडं म्हणजे धरणामुळं इकडं थोडा बाग आहे तरी, आणि पाणी भरपूर आहे मित्रांनो, जागजागीच असं पाणी आहे. पळू नको बदक चाल. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो इकडचं, असं वातावरण आहे ना, कारण पाणी असल्यामुळं मग थोडी थोडी हिरवळ आहे. रामा त्या करून दिला पाय फुलं आल्यात का पुढं जाळे पाय. तर इकडं करवंद जास्त आहेत मित्रांनो, करवंदाची जाळी जास्त आहे तिकडं, मग करवंद जास्त खाया भेटतात, म्हणजे रानचा मेव येतो, डोंगरची काळी मैना म्हणतो आपण नाही का मित्रांनो. तर गेली असा असा मस्तपैकी कवळा कवळा पाला फुटलाय हे बा. आता येली म्हणजे फुलं यायच्या बेतात आहेत हे बा. आता करून दिली पण मस्त फुलं येतात, म्हणजे आता करवंदा लागायला सुरुवात होईल, पण अजून टाईम आहे थोडासा.
पहा हे वातावरण मित्रांनो, इकडं एकदम झाडा भरपूरच आहेत. वाळेल चारा भरपूर असल्यामुळं मग जागजागीत अशी म्हशी बैल इकडं बांधतात. हे पहा, इकडे एक बैल आहे, या साईडला एक बैल आहे इथं. तर लांब लांब जावी लावून बांधली का मग भरपूर कराडे ह्या वाळेल. काय गोठा आणतो रामा रामदाचा चालाय खेळ वाटाणास. जवळ आहेत आता मित्रांनो, इथं जवळ आले ती वस्ती. एक 2-3 मिनटं लागतील आपल्याला पोचायला. आता एकदम 2-3 मिनटाच्या अंतरावर आपण जवळ आलो आहे. पण नको पडशील. त्या पा ह्या वस्त्यांजवळ आपण पोचलो आहे. समोर वस्त्या दिसतात पहा, एकदम दाट झाडा निसर्गरम्य वातावरणातल्या ह्या वस्त्या पूर्ण धरणाच्या कडाला आहेत ह्या वस्त्या मित्रांनो, एकदम जवळ धरणे खाली इथं. आणि ह्या वस्त्या मी लय वेळेस आपल्याला दाखवल्या होत्या, तरी पण चला आज आपण आलो त्याच्यामुळे मग पुन्हा एकदा हा योग आला दाखवायचा. तर हे पहा ह्या वस्त्या आता इथं कोणीच नाही राहत सध्या, कारण मग ते जो रामा दाखवला होता मी पाण्याला चालवतात त्या वर राहते ती. आणि इकडे त्यांच्या वस्त्यात वरही वस्त्यात म्हणजे ह्या शेत आहे त्यांचा खाली इकडं, आणि तिकडे ते कोरडाव शेत आहे. चला आता लक्ष्मणाला आपण भेटायला आलो आहे का नाही घरी पाहू काय करतात काय नाही. आपल्याला त्या खालच्या वस्तीवर जायचे तिकडं, ह्या वस्तीवर कोणी नाही शक्यतो राहत, पण त्या वस्तीवर त्या राहतात तिथं जायचे आपल्याला खाली. घर दिसतंय पहा तिथं पत्र्यांचा. तर दोस्तांनो आता ह्या वस्तीवर पोचलो आहे आपण. इथं समोर आमचं लक्ष्मण दिसतं ती. राम राम.
राम राम.
काय चालाय?
काय चालायला आता यायचे ते उद्याला वासाळा जायचे ते तिथलंच चालले तयारी.
तयारी चाले.
हा.
तर मित्रांनो मागच्या टायमाला जे बैल दाखवलं होतं तेच बैलात फक्त एक बैल बदलला आहे त्याने, म्हणजे त्या बैलाला जोडी केला आहे. हां, तो ह्यो बदलला आहे
हा.
का? तर मित्रांनो हे बैल आहेत त्यांचं आलं एकदम म्हणजे एकदम म्हणजे जोडी एकदम सारखी जोडी आहे पहा. खिलारी ना, खिलारी आहेत ना?
खिलार खिलार.
हा खिलार.
हट हट
तर मागच्या वेळेस बरेच वेळेस दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये. आणि
ये
मग पेंडा खातात का ते?
पेंडा खातात.
पेंडाही खातात ते. आणि निळावाला असेल ना काही?
निळावाला काय नाही आहे म्हणा शेळू, पण ते लहान लहानच आहे अजून.
तर हे पहा त्यांचं बैल आणि लक्ष तर नेहमी ते इथंच राहतात.
हरी ये ये हट.
हा हा इथंच राहायला लागतं ना सारखा बसून
ये. हा.
बैलांना सारखी टेप करावंच लागते ना.
हा, बैलांचं पाच लागत आहे.
आणि मग वासाळा नेसेत काय?
हा, वासाळा म्हणला नेऊ बरं उद्या.
उद्या नेसेत.
हा.
तर मग राजूरच्या प्रदर्शनाला बदलला का तो?
हा, नाही तर मध्येच बदलला, आता मध्ये बेल्याला गेलतो, बेल्यावरून आणला.
हां, बिलोवरून आणलाय ना.
हम्म.
तर ही जोडी आहे मित्रांनो, ही उद्या आता वासाळीचा प्रदर्शन भरला आहे. उद्या वासाच्या बाजारातसुद्धा आपल्याला ही जोडी पाहायला भेटणार आहे. आता डिटेलमध्ये ही जोडी कशी आहे काय हे आम्ही आपल्याला सांगणारच आहे ते. आणि मग ह्या इकडे ह्या हे घाटपट नाही खायला काढ आहे.
हा, ते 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 शोभा म्हणून ते गळ्यामध्ये घालायचे काय.
मग हे घालून येणार.
हा.
तर हे ना मित्रांनो, हे पा, हे गोप.
गोप आहे, ते गेट आहे, पुन्हा ते आहे आपला माळ आहे, पुन्हा ह्या माटवटी आहे.
पका साहित्य बा.
लईच आहे ते अजून, ते तिकडे पिशवी एक भरलेली.
हे गोप आहेत ना?
हा, एक गोप.
हे गोप आणि ह्या हे कासरे आहेत का?
ते जे पाग आहेत, हा ते पाग डबल पाग लागत आहेत ना.
हा पाग. हेच नाही काय घेतल्यात?
ते येस नाही, ते आणले होत्या पण त्या बदलल्या दुसऱ्या.
ते घालून याच्यात.
नाही, ते नाही घालायचं आता. ते त्या लहान लहान त्या जाड लई जाड झालं त्या.
हे काय आहे?
ते गोप आहे ते.
हे गोप आहेत काय झालं का?
हा हा.
तर एवढी शोभा आहे मित्रांनो पहा. आणि ह्या इकडं ह्या ह्या हे ह्या माठोटी याचा गुंगरा पहा मित्रांनो, असे वाजत मस्त.
ते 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 माठवटी आहेत. हे कवड्याच्या माळा आहेत ह्या.
कवडीच्या माळ्यात ना.
हा, हे कवड्याच्या माळ्या आहेत.
लय हाऊस केले बा.
पुन्हा ते गजर ते ते माळा आहेत ते आतमध्ये पिशवीमध्ये आहे.
तर एवढा घालून यायचे साज.
सर्व सर्व घालणार एका चाल.
तर पहा मित्रांनो, एवढा साज घालून.
अजून माळा आहे तिकडे आतमध्ये घरामध्ये.
आणि उद्या वासाळला तयारी चालेल. उद्या गाडीने न्यायचंच का पाहिजे?
नाही, पाय जाऊ म्हणला.
हा पाहिजे म्हणजे चला बैलांची थोडीशी नाही का.
हा.
आणि परवडत नाही ना गाडी नाही.
काय नाही परवडत नाही.
हे काय?
ते ते खा देते ते गव्हाचा पिठे, इथं मकाचा भरडे, इथं बिवणाची पेंडे.
मित्रांनो या पहा, एवढा ह्या गोण्या सगळ्या बैलांचं खाद्य आहे.
ते सर्व हे खाद्यच आहे त्यांचं.
हा केवढाचा खाद्य घेतला एवढा?
हे खाते म्हणजे आता ते सांगते प्रत्येक टायमाला हे गोण असे गोणी आणते, महिना 15 दिवस पुरते.
एवढा खाद्य ह्या हे काय म्हणतात मग?
तर पीठ आहे ते.
गव्हाचं पीठ आहे ना ह्या?
गव्हाचं पीठ आहे हे.
ह्या आणि ह्या इकडं काय आहे?
ते हे मकाचा भरडे आहे याच्यात.
हे मकाचा भरडा आहे का?
हा.
तर हे पहा मित्रांनो,
हे मकाचा भरडे हे.
हा मकाचा भरडा, ह्या गव्हाचं पीठ आहे.
आणि हे हे गव्हाचं पीठ आहे.
हा पूर्ण गोण्यावरून आणले होते ना?
हा, गोण्याभर हे गव्हाचा पीठ आहे.
त्या गव्हाचं पीठ आणि इकडे पेंड आहे.
आणि हे इकडं हे बिंगुणाची शेंगदाण्याची पेंड आहे.
हे पहा मित्रांनो, ही शेंगदाण्याची पेंड आहे.
हे शेंगदाण्याची पेंड.
हा ही कशी किलो भेटते आता?
ही 50 रुपये.
50 रुपये. आणि ते काय आहे तिकडं?
हा, जशी घेईल तशी. ते कोंड आहे, ते थोडा कोंडा टाकीत आपला, हा भाताचा त्यांना.
मग थोडा कोंडा टाकत ना. 1 2 3 4 5 प्रकारचा खाद्य.
तरी अजून ते उडदाचा बाटा राहत आहे, तो तो संपलाय, तो अजून नाही आणला आता, नाही तर तोही राहत आहे.
हा तर एवढा खाद्य राहत आहे मित्रांनो. आणि धुवायशिवाय नाही का वळा नाही तर हेच धुवायचं.
वा, नाही तर इथे देत जागेवर.
हा काय मोटरीला पाणी येतं आहे मोटरीला नाही का?
पाणी येत आहे.
ही जोड आहे, तुम्ही राहा पुढं उभं, कारण कसं ते मला घाबराय बसलाय ना. तर ही जोड आहे मित्रांनो ना.
त्यामध्ये रिंगामध्ये घालायचे त्यांना दोन दात, एक दोन दाते, एक चार दाते, एक दोन दातच्या रिंगामध्ये घालायचे.
हा म्हणजे हां रिंग घालायचे का?
हा, रिंगात
जर आला चॅम्पियन तर आपण चॅम्पियनचा व्हिडिओ बनवू.
हा, चॅम्पियन आलं तर त्या चॅम्पियनचा सुद्धा इकडे.
उद्या ही जोड तो घालायचा का रिंगात?
उद्या तो यायच पाहिजे. हा, दोन दाते तो.
तो 2 दाते मित्रांनो. हा किती दाते?
हे चार दाते.
हा 4 दाते, तो 2 दाते. आणि वासाळीचा प्रदर्शन चालू आहे. तर उद्या हे वासाळी बाजारात राहणार आहेत.
आजपासूनच चालू झाले म्हणा.
आजपासूनच चालू झाला आहे. तर तो रिंगामध्ये घालणार आहे ते 2 दातमध्ये ना.
हा, दोन दात.
तर अशी ही जोडी आहे मित्रांनो. तर ही जोडी आता टांगा आणलाय ना तुम्ही?
हा, टांगा आणलाय पण तो वरच्या वस्ती बाई.
मग आपल्याला जायला लागेल तिकडं वर.
हा, तिकडे जायला लागेल.
तर मित्रांनो टांगा आणलाय त्यांनी, म्हणजे हौसाना तो टांगासुद्धा आता आपण झोपून दाखवणार आहेत आपण. आणि त्या टांग्यात आपण पण बसणार आहेत, मजा वाटते बसायला. आणि मग घ्यायचं वर.
हा, घेऊ ना, बरोबर आहे, घेऊ.
हो, किती वाजता जाणार आहेत उद्या?
उद्याला काहीतरी 9-10 वाजताच म्हणा इथून.
हा जाऊ, काय आहे जवळ आहे काय एवढा हिला येणार आहे का?
म्हणजे इला ते येणार आहेत ना. हा, तर बघा ना.
त्याचं बैल घ्यायच्यात.
हा.
तर हे असं मग प्रदर्शनचं आता राजूरचा झाला, आता वासायचं प्रदर्शन चालू आहे. तर मित्रांनो योग आला तर मी सुद्धा वासायच्या प्रदर्शनमध्ये जाणार आहे ते व्हिडिओ बनवण्यासाठी. पण मग आता इकडं आपण पूर्ण आता काय काय केलं इकडं बागायत?
इकडं आता हे बिगून शेंगदाणे हे बिगून पेरले, कांदे लावलेत, काही वर ते गहू आहे,
हां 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 हां. तर सगळं बागायत बैल काय काय केलं आहे
काही लसूण. बैलाने शेळू ते वरच शेळतो.
वरच आहे ना?
हा, वर शेळू.
इकडं कुठं हुळगं आहे का ह्या पुढं?
हा, हे हुळगा आहे इथं, हे लोकांचं हुळगा म्हणा.
तर मग चला आता आपण आहे ना जा वाटलं वर टांगा.
हा,
मित्रांनो आता टांग्यात बसायची आपण बसणार आहे ती. तर तिकडं अ रामा चल, रामदास बसलाय तिकडं मस्त त्या पेरूच्या झाडं चढून. तिकडं वातावरण आहे ना मित्रांनो, एकदम असा भारी वातावरण आहे ना. हे पहा एकदम असा पाण्याचा एरिया असल्यामुळं मग झाडं एकदम हिरवीगार, गावरान आंबी झाडं आहेत, चिचाईपैकी आल्यात. चिचा वपाय नाही जात का तुम्ही?
वापायला नेते पण आता आता एवढी चीच नाही आली.
एवढी चीच नाही आली.
लई येते चीच, पण ते आता 2-3 वर्ष त्या पाणी इकडे नाही ना.
रामा पेरू आहेत का?
पेरू नसते त्या पेरू कुठं असते, पण त्या कुठं हे राहते त्या ते बटाट्याच्या वावरात जायला पाहिजे त्या कोपऱ्याला तिकडं.
नाही, जाऊ दे जाऊ जाऊ दे, काय नाही. तर हे पहा इकडं त्यांचं घर राहते ती सर्वसाधारण असा कुडाचा दरवाजा आहे ना.
हा, दराच्या इकडे.
आता घरी कुणी नाही, आता छिया पाण्याला आपली नाही का.
हा ना.
हा, जाऊ दे आता काही नाही एवढा. तर मित्रांनो घरी कोण नाही सध्या, जनावर असं का एवढी माणसं जायलात. आणि इकडं राहतात ते एक हे घरकुल योजनेअंतर्गत बांधेल घर आहे. आणि इकडं ते पडायला इकडं स्वयंपाक वगैरे यांचा त्यांचा राहतो इथं. आपण मागं माशांची रेसिपी दाखवलीत ना, इथंच याच आहे.
तिकडं तिकडे आतमध्ये इकडं मारला तर फुट आतमध्ये
नाही काय नाही, काय नाही एवढं काय नाही. चला आता आपण आहे ना बैलच घेऊ तिकडं.
इथं निघाले आतमध्ये सगळा.
नाही काय नाही ना, काय नाही. तर चला आता बैलच घेणार आहेत मित्रांनो आपण तिकडं आणि टांग्यात बसणार आहेत आपण. तर मित्रांनो ती वस्ती आपण दाखवली होती पहा, आपण रस्त्याने येता येता त्या म्हशी बिशी बांधलेल्या होत्या. तर तिकडं त्यांची वस्ती आणि तो टांगा जो घेतला ना त्यांनी तिकडंच आहे वर, आणि बैल आहेत खाली. मग आता आपण तिकडं जाणार आहे ती आणि हे बैल टांग्याला झोपणार आहेत. चला टांग्यात बसायचा आनंद पण लुटणार आहे ती. चला आता आपल्याला जायचे त्या वस्ती वरच्या साईडला. तर चला मित्रांनो आता आपण चालू आहे त्यांच्या वरच्या वस्तीक. हे बैल आपल्याला तिकडं आता टांग्याला धरायचे ती.
एकदमच झोकात आणि रुबाबात चालणी पहा ह्या बैलांची. तर मग ह्या पहा मित्रांनो, आता त्यांची जी वर टेकडं वस्ती आहे ना, तिकडं आपण आलो. आता ही वस्ती आहे त्यांची. आणि मग बैल इथं बांधत. आता इथंच त्यांचा टांग आहे. जो टांगा त्यांनी घेतला विकत आता हौसाना, तो इथंच आहे. मग आता तो बैलाला झोपायचे. पण प्रथम आपण त्यांच्या वस्तीकडे जाऊ. तो टांगा कसं आहे ते पण पाहू. त्यांनी कुठून घेतलाय, केवढ्याचा घेतलाय ते पण पाहू आपण. या. चला मित्रांनो, आता आपण चालू आहे त्यांच्या त्या वस्तीका. तो टांगा कसा आहे तो पैसे आपल्याला. तर इडं टांगा ह्या पडवीमध्ये ठेवला त्यांनी.
चालेल, ये लवकर घेऊन आधी.
हा पहा, हा टांग आहे. हा, याला टांगाच म्हणतात ना?
हा, ते खेकडा म्हणतात तिकडे काही.
काय म्हणतात?
खेकडा.
खेकडा म्हणतात ना?
हा.
हा बा, हा टांगा हौसाना घेतलाय त्यांनी मित्रांनो. त्याला काय बघत खेकडा म्हणतात असा ते म्हणतात, म्हणजे मलाही माहीत नाही मित्रांनो, पण खेकडा म्हणतात काय बघत. आणि याची चाका आपल्या बैलगाडीपेक्षा बारीकच राहते ती. हा पहा, असा मस्त त्याला. ह्या जू तर त्यांच्या कोणाच्यात आहे ना?
हा, जुई त्यांच्याकडून आलंय.
हा कुठून आणलाय टांगा तुम्ही?
हे फार पंढरपूरच्या पुढून सांगोला म्हणून गाव आहे.
तिकडून आणलाय ना?
हा, पंढरपुरा पण 40 किलोमीटर आहे.
तिकडून आणलाय ना हा टांगा?
हा, तिकडून आणलं.
आणि केवढंच बसवलं तरी हा?
ह्यो 13,000त बसला आजपर्यंत भाडा धरून.
भाडा धरून 13,000.
हा.
तर मग भाडा धरून मित्रांनो हा 13,000मध्ये त्याने बसलाय. आणि मग बैलगाडी घेण्यापेक्षा मग तुम्ही हा हौसाना बैल
हाऊस म्हणून बुवा.
हा हाऊस म्हणून घेतलाय. आता हाच बैलाला झोपायचे आता आपल्याला, म्हणून आपण आता इकडं वर आलो या वस्तू तिकडं. तर हा पहा, अशा पद्धतीनं त्यांनी त्या बैलाला हौसाना टांगा घेतला मित्रांनो. मित्रांनो, आमचा बैलावाला मामा आहे ना, त्यांचा नातू आहे हा. मग रामा, त्याचं नाव रामदास आहे. रामा, तू इकडंच राहतोय ना?
इथंच राहतोय आम्ही आता.
पोरा इकडंच राहतात?
हा, सगळे. आणि खाली कामाने होतं, बाहेर झाला तर खाली खुरपायला आला तर मग माणसा झाल्यात गवतो पुण्याला ना, त्याच्यामुळे मग इकडेच राहतो आता.
माणसं कुठे गेला?
गवतो झालेत पुण्याला.
पुण्याला ना?
हा.
आणि मग म्हशी इकडंच राहतात ना?
म्हशी इकडेच राहतात, आम्ही इकडंच. मग जा काम असेल तर खरी जायचा.
हा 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 मग आता खाली काय काम चालू आहे?
आता आता लसूण खुरपायला काम चालू आहे, काही विमून येतील आता खुरपायला.
तर मजा वाटत नाही इकडं, एकदम मस्त वातावरण आहे ना?
निवांत आहे इकडं, काही नाही.
मित्रांनो, इथं पण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. पहा, एकदम म्हणजे काय नाही. त्या साईडला वस्ती आहेत भरपूर, इकडे पण वस्ती आहे ती. आणि आपला गाव राहिला तिकडं पार. नको देऊ, त्याचा गाणं नको देऊ, गाणं नको याच्यात. तर हा पहा, हा टांगा आता इकडे ह्या पट्टीमध्ये नेलाय असा, त्या पडेमधून बाहेर काढून आणलाय ह्या पट्टीला इथं. मग इथं जराशी आपल्याला तो तसं तो हलका आहे, एवढं काही जड नाही राहत, फक्त पडेमधून काढायला थोडीशी त्रासदायक होते मित्रांनो. इथं ह्या पट्टीमध्ये ठेवलं, आता इथंच झोपायला लागणार आहे. इकडूनच झोपायचं ना? आपा रामा सुद्धा हा टांगा उडतोय.
हलका राहत आहे हे काय एवढा जड नाही राहत, पण एक हाऊस राहते म्हणजे बैलाची सुद्धा एकदम ढाळा जमत आहे. बस बस बस. हा इकडं इकडं आण. आता रामाची इच्छा होती म्हणून मी ओढू का म्हणला, मग ओढ. आता हा तो ओढीतो या पट्टीतून फिरायला सुटले. हा काय आता पोरा ओढतात नाही म्हणतो ना, किती हलकाच राहत आहे ना.
हावताना ते
हा मामाची चालेल तयारी, त्याला शिवळा बिवळा आल्या. मग मामा एवढा हलका राहतो हा टांगा, मग याचा काय कसा उपयोग काय?
याचा उपयोग काय हाऊस म्हणून. आणि हे बैलांचं 4-2 दिवसाधरून रुटीन आणून आणि ह्या पळण्यासाठी ते त्यांचा दम जिरला असा हे तिथं सराव लावायचे असते शरीरासाठी
हां म्हणजे शर्यतीसाठी ना? हां हां, शर्यतीसाठी सराव राहते नाही का?
सराव राहते.
शर्यतीचा टांगा बारीकच राहते ना.
हे बारीकच राहतं, म्हणजे बैल पळून पळून त्यांचा दम जिरवण्यासाठी हे असते.
हां असं असं बरोबर. नाही तर आपली बैलगाडी लय जड राहते.
नाही ती बैलगाडी जड राहते.
हम्म, हम्म.
आणि हे म्हणजे हे पळायचं बा, हे पळून पळून बैलांचा दम जिरवतो, मग त्यांना सराव लागत.
हम्म, हम्म.
मग त्या शर्यतीसाठी मग ते मग जातात ते गाडं. पण ते आपल्याकडे एवढं ते नाद नाही, पण हे हाऊस म्हणून आपण ते करेल.
हम्म. आपल्या भागात नाही नाही का?
आणि आपल्या भागात नाही
पण काय ठिकाणी लय शर्यत राहते आहे ना.
आणि नाही शर्यत हे पुणे जिल्ह्यात, इकडं नाशिक, इकडं मुंबईला सुद्धा चालतं ते.
हम्म, हम्म. बैलगाडीला नाही धरलं कधी अजून?
नाही ना, बैलगाडी आता यायला चालले म्हणजे बैलाला चालेल, त्याचं काही नाही.
हां हां चालेल चालेल, ह्याची अशीच प्रॅक्टिस राहते. चालेल, घ्या त्या शिवळांच्या टाकून म्हणजे मग. आता आहे ना टांग्याला झोपायची तयारी चालू आहे. आता टांग्याला कसं चालतात हे पण आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. आमचा एक मित्र इला साडे, त्याचा मागच्या वेळा त्याचा एक बैलाचा विक्रीचा व्हिडिओ आपण बनवला होता. इलास तुला नाही का वासाळा बैल? इला साडे त्यांचं पण बैल वासाळला जाणार आहे. चला आता त्यांचं चालाय झोपायचं काम त्या टांग्याला. तर चालतच मित्रांनो टांग्याला. तर काय ही ह्या अशा पद्धतीनं आता हा टांगा आता इकडं जागा आहे सपाट आहे, त्याच्यामुळं मग हा टांगा ते खालच्या वस्तू आहे तिकडे नेते नाही त्यांची खाली जे आपण गेलतो ना जिकडं बैल बांधलं होतं तिकडं खाली जिकडं बाग आहे तरी तिकडं हा टांगा जाऊ शकत नाही, तिकडे जरा अडचण आहे आणि इकडं सपाट माळ आहे, मग त्याच्यामुळं मग त्या हा टांगा इकडं राहतो त्यांच्यावाला. आता ह्या अशा हाऊस करतात तिकडं. मित्रांनो हे बैल आहेत अकोले तालुक्यातील शेलविरे या गावचं. म्हणजे बरेच मित्र आम्हाला म्हणतात पत्ता सांगत चला, तर अकोले तालुक्यातील शेलविरे या गावचं लक्ष्मण आडे त्या मामांचं नाव आहे. तसं मग आता वासाळी तर दिसणारच आहेत आपल्याला उद्या.
राम पळ मागून भाऊ. तर आता हे झुपलं आमचा जो मित्र आहे विलास आडे, तो आता या टांगेवर बसणार आहे. विलास, तुझ्या काय आहे टांगा? हा विलास काय टांगा मित्रांनो, पाहा त्या मागं तो व्हिडिओ आपण बनवला होता बैलांचा, त्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद भेटला आपल्या. हे पहा एकदम आयटीमध्ये ही चालणे टांग्याला. तर हे किती लांब जातं ते गाव, थोडीशी दगडा दुगडांची जागा आहे मित्रांनो ही, आणि काही ठिकाणी सपाट राहते. मग त्या दगडांनी अचानक ते चाका बिका लागत ती आणि वर सपाट माळात गेला हा टांगा पहा. आणि एकदम सिंपल हा टांगा वडायचा त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे ते जाम घेऊन पळत आहेत ते पहा. ते एवढा हलका तर कुठे घेऊन पळतील आहे का नाही मित्रांनो? या एवढा हलका ते कुठे घेऊन पळतील? हां हां. तर मित्रांनो पहा आता तिकडे गेला टांगा, सपाट माळाला आणलाय, कारण इकडे काही दगडा दगडांचा रान राहत आहे ना. आणा नाही तर फिरवून येईलाच. वस्तीपासून आपण बराच लांब आणलाय. हा ते मोटरसायकल आले पुढं ना, तिकडून येणार आहेत आता. तर तो टांगा आता फार तिकडे गेलाय रस्त्याकडं, आता तो पुन्हा एकदा फिरून पाठीमागे येईल पहा मित्रांनो. आता तिकडून पुन्हा रिवर्स फिरून येईल तो. आणि मित्रांनो पुन्हा तो टांगा फिरून आलाय पहा, इथं आलाय पहा, पुन्हा तिकडून फिरून आलाय आता. एकदम असा म्हणजे जलद गतीनं पळतात. मामा बसलेत, हा रामदास बसलाय पाठीमागं.
तुला चालू का पोरी?
तर पहा एकदम जोरात पळतात टांगा घेऊन. दोस्तानो आता आणलाय सोडायला, रामदास आणते उतरलं खाली, कारण इकडे जरा दगडांचा रान आहे ना, दगडानो चाका जाते एखाद्या दिवस ना. तर आता ह्या पट्टीमध्ये इकडं जिरून आपण झोपला होता तिकडे सोडायचा. तर ह्या पहा मित्रांनो आता हा टांगा इकडं सोडायला आणलाय, एकदम व्यवस्थित चाला. आपण रस्त्यानं दाखवला, फक्त लय लांब नाही नेला आपण, कारण आपल्याजवळ एवढी वेळ नव्हती. मित्रांनो हा टांगा आता आपण थोडासा लांब नेला होता, थोडासा एक दोन चक्रा फिरवल्या आणि इडा आणून सोडायला आणला इडा. आता इलास कसं काय चालली, मस्त आहे ना बैलांची?
नाही नाही, चालून बिलून पण मग ते कसं आहे, आता अजून मन मिळाला नाही ना.
हां हा, म्हणजे तो एक नवीन घेतलाय ना?
हा.
ही जोडी बसून घेतलाय.
टाकलाय ना. त्याच्यामुळे मग सध्या कसं पण मग ते झुपून द्यायची गॅरंटी राहील बा.
झुपून, हा, टांग्याला झुपून द्यायची गॅरंटी राहील ना कोणाला घ्यायचं असेल तर. तर मामा, आता मग तुमची तयारी उद्याशी जायचं ना वासाळला?
हा, उद्या वासाळा जायचे.
हा, तर मग हे बैल आहेत ना मित्रांनो, हे टांग्याला सुद्धा यांनी हा टांगा आपल्यासमोर धरलं, ते त्याला वासाळला जायचे उद्या. तर पुन्हा आपलं बैल काय काय जाते सांगा.
तो एक का तो आकुर शेंगाचा हे दोन दाते.
हां.
तो तिकडला तो नवीन आणलेले तो चार दाते.
आणि मग आपली विक्री म्हणजे रेंज काय आहे तरी आपली?
रिंग.
रेंज म्हणजे बैलांची किंमत.
किंमत म्हणजे आता किंमत आता आहे म्हणजे असते काय, आता व्यवहार म्हटला तर आता गिरायकी किंवा आपलं काय तसं आपण कसं 1.5 लाखही सांगतोय.
हां हां हां
आता ते पुढचे पाहू आता काय होईल ते, ते त्यांनी सांगते.
चला, हे मामा आमच्याच गावचे ते, लक्ष्मण आडे त्यांचं नाव, शेलविरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि एक त्यांचा हा बैल आहे ना, एक उद्या ते रिंगातसुद्धा वासाळा घालणार आहे ती दोन दातमध्ये, दोन दातमध्येच ना?
हा.
तर रिंगात घालणार आहे ती. मग आता त्याचा कितवा नंबर येईल, काय येईल, कसा त्या सांगता येणार नाही, ती बात उद्याशी मित्रांनो. तर उद्या वासाळीमध्ये हे बैल, या मामांचं बैल आपल्याला पाय भेटणार आहेत. कोणाला घ्यायची इच्छा असेल तर आपण वासाळला येऊ शकतात मित्रांनो. आज आलो तो फिरायला, चला त्यांचं बैल दाखवलं, मेहनत भरपूरच राहते त्यांची. तर मग आता हा टांगा इकडं सोडून द्यायची आपल्याला. तर चला दोस्तांनो, आमचं हे बैलांवाला मामा लक्ष्मण आडे, तर आज त्यांच्या इकडे आलो होतो भेटायला आपण. बरीचशी त्यांची माणसं बाहेर कामानिमित्त जायला ती, मग ते घरी होतं. तर अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ छोटासा आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.